तो तो शोटी, आमी आता शेवटी आम्ही जे म्हणलंय की काँग्रेस म्हणून आम्ही एकसंग राहणार आहोत आम्ही जी काय मंडळी आहोत आणि ताकदीनं महाविकास आघाडी सक्षम करण्याचा आमचा प्रयत्न असतो धन्यवाद आता आपण सर्व्हे बघितला तर सगळ्या सर्व्हेमध्ये जवळजवळ पंचवीस ते सव्वीस सीटा महाविकास आघाडीला येत आहेत हे स्पष्टपणे वातावरण राज्यामध्ये दिसतंय आता हे राज्यातलं वातावरण बिघडवायचा प्रयत्न होतोय का ही शंका होते आणि त्यामुळं निश्चितपणे पुढच्या सगळ्या आमदारांचं म्हणणं आहे की लढाई आपण करूया वातावरण चांगलं आहे महाविकास आघाडी म्हणून येणारं काळ महाविकास आघाडीसाठी आहे लोकांच्या लोकांच्या अपेक्षा महाविकास आघाडी करून आहेत आणि महायुतीचा चाललेला कारभार याच्याबद्दल चा लोकांच्यामध्ये रोष आहे आणि मला वाटतं एकत्रित राहिलो तरी लढाई आम्ही जिंकू असा आम्हाला विश्वास सगळेच बोलताना या ठिकाणी देतात आणि मला खात्री आहे की तो यशस्वी दिल्लीपर्यंत चालू आहेत सगळ्या आमदारांशी संवाद चालू आहे सगळ्यांशी चर्चा चालू आहे शेवटी फायर फायटिंग हे कुठल्याही पक्षात वरिष्ठ नेत्यांपासून ते राज्य पातळीवरचे सगळेजण प्रयत्न करणारच कारण की मी मगाशी म्हणलं तसा हा धक्का आहे आणि म्हणून या धक्क्यातून सावरण्यासाठी जे जे करावं लागतं पक्ष म्हणून ते पक्षाचे आमचे वरिष्ठ नेते आदरणीय खरगे साहेब असतील वेणुगोपालजी असतील हे सगळे करतायत आम्ही त्याला स्थानिक राज्य पातळीवरचे आम्ही सगळे त्याला मदत करून एकसंगपणे काँग्रेस अबाधित ठेवणे हा आमचा सगळ्यांचा सामुदायिक प्रयत्न असेल त्यानंतर त्यांनी दोन दिवसात भूमिका स्पष्ट करतो म्हणून सांगितलं आणि या संदर्भात त्यांनी कुठलंही कारण दिलेलं नाही त्यामुळे आता त्यांनी ते जोपर्यंत बोलत नाहीत त्या त्याशिवाय कळणार नाही की नेमकी कारणं काय आहेत किंवा यामागची भूमिका त्यांची काय हे मला वाटतं एक दोन दिवसात कळेल की नेमकी ह्याच्या पाठी मगची भूमिका काय थोडासा संभ्रम निर्माण निश्चितपणे थोडं वातावरण राज्यामध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये थोडं चिंतेचं वातावरण निर्माण होते परंतु शेवटी आता आलेल्या प्रसंगाला सामोरा जाणं आणि त्या प्रसंगातून वाट काढणं हा प्रयत्न आम्हा सर्व मंडळींना सामुदायिकरित्या करावा लागेल उद्या परवा दिवशी कदाचित सर्व आमदारांची बैठक बोलवण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि अनायशी चौदा आणि पंधरा तारीख हे राज्यसभेचे फॉर्म भरायच्या तारखा होते आम्ही आणयशी मुंबईमध्ये असणारच होतो त्या देखा मग मी आता मला विधान परिषदचा गटनेता म्हणून आजच मुंबईला त्या ठिकाणी जावं लागेल आम्ही उद्या आज दुपारीच हे झाल्यावरच थोरात साहेब आणि यांची फोन झाला की या म्हणून परंतु आज जाणं शक्य नव्हतं आज रात्री मी जाणार आहे त्यामुळे आम्ही सगळे बसून शेवटी आम्ही जे आमदार मंडळी आहोत ते एकत्रितपणे राहून ही काँग्रेसची लढाई जीवन ठेवायचा शंभर टक्के आमचा प्रयत्न राहणार नाही मला वाटते महाराष्ट्रात काँग्रेसच्या दृष्टीनं एक दुर्दैवी घटना त्या ठिकाणी म्हणावं लागेल कारण की सन्मान्य अशोक चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री आणि एक राज्याचे नेते राहिलेले आहेत आणि असं व्यक्तिमत्व जाणं थोडं नुकसानदायक निश्चितपणे होणार आहे काय कारण वगैरे काय आम्हाला त्याची कल्पना नाही कारण की आम्ही सकाळी प्रसारमाध्यमातूनच ही माहिती त्या ठिकाणी घेतली आणि सकाळपासून बाळासाहेब थोरात साहेब असतील पृथ्वीराज चव्हाण साहेब असतील किंवा अनेक आमदार मंडळी आम्ही एकमेकाच्या चर्चेत आहोत आणि एकसंगपणे ही येणाऱ्या लोकसभा असू देत विधानसभा असू देत काँग्रेस पक्षाला पुढे घेऊन जायच्या भूमिकेतून आमची जी काय दुसरी पिढी काँग्रेसमध्ये आहे ती निश्चितपणे सक्षमपणे हा झेंडा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत पण काय नेमकी काळजी ने वाटते का चर्चा आहे आज त्यांच्या वक्तव्यातून आज मी काही जवळजवळ जो जो वीस बावीस आमदारांशी मगाच बसून सकाळ बसून बोललेला ज्यांच्याशी मी बोललेलो आहे ते तरी फर माहीत अशी परिस्थिती आहे नाना पटोले असतील थोरात साहेब असतील किंवा पृथ्वीराज बाव असतील ज्येष्ठ नेते सगळ्यांशी बोलत आहेत आणि मला वाटतं एक दोन दिवसात स्पष्टता येईल की नेमकं या भूमी ही जी बातमी येते की काही लोक जाणार आहेत त्यात फार काय तथ्य असेल असं मला वाटत नाही हा व्यक्तिगत त्यांचा निर्णय कदाचित असण्याची शक्यता नाकारताय तुम्ही बिहारमध्ये बघितलं झारखंडमध्ये बघितलं सगळीकडे तीच परिस्थिती आहे की पुढं कोण असलंच नाही पाहिजे अशा पद्धतीचं वातावरण त्या ते ठिकाणी केलं जाते परंतु शेवटी मताला जाताना लोक बटन दाबणार आहेत लोक बटन दाबताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करणार आहेत की हे देशामध्ये नेमकं लोकशाही टिकते का विरोधी पक्षांना कशा पद्धतीनं फोडलं जात आहे ह्या सगळ्याचा विचार झालेल्याच नाही गेल्या वर्ष दीड वर्षामध्ये या सगळ्या घटना महाराष्ट्रात घडल्यानंतर निवडणुका झालेल्या एकदा निवडणुका झाल्या की हे लोक त्याचं उत्तर देतील गेलेला एखादा भाजपचा नाही आता ते ती परिस्थिती भाजपची आता बघतोय आपण आता ज्यावेळी शिंदेसाहेब गेले त्यावेळी काय परिस्थिती झाली आपण माहीत आहे दादा गेल्यानंतर राहिलेले मंत्रिमंडळ कुणाला मिळाले काय मिळाले हे आपण पाहतोय आज खदगत भाजपमध्ये वाढलेली आपल्याला भविष्यकाळ दिसेल कारण की शेवटी या सगळ्यामध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार झाला नाही विधानपरिषदच्या जागा ज्या जाहीर करायच्या होत्या त्या झाल्या नाहीत आता राज्यसभेवरच्या जागा जाहीर झाल्यानंतर लक्षात येईल की भाजपची नेमकी भूमिका मूळ भाजपच्या लोकांना संधी देणे आहे का बाहेरून आलेल्यांना संधी देणं हे आता एक दोन चार दिवसामध्ये स्पष्ट होईल आज तुम्ही बघितलं लोकांना ह्या सगळ्या गोष्टी न पटण्यासारख्या आणि म्हणून लोकांच्यात तुम्ही गेला तर लोकांच्यातला जो काय मतप्रवाह आहे आज सोशल मीडियावर देखील लोक म्हणतात की महाविकास आघाडीनं घट्ट राहू आम्ही त्यासाठीच उद्या मोर्चा काढला होता म्हणजे आज आता तो मोर्चा दोन चार दिवसानंतर आम्ही पुन्हा परत आल्यानंतर मी त्या मोर्चाचं नियोजन करणार आहे वीस तारखेला पानसरे साहेबांचा स्मारकाचा कार्यक्रम आहे पवारसाहेब डी राजा थोरात साहेब ही सगळी मंडळी त्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि महायुतीचं जे काय चाललेलं आहे तो कारभार लोकांना मान्य नाही आहे हे सर्वेतून स्पष्ट झालेलं आहे म्हणजे अगदी लोकसभेतला देशातला मूड काही ठिकाणी वेगळा दिसतो परंतु महाराष्ट्रातला मूड मातलं पन्नास पन्नास टक्क्यावर आज दिसतो आमचं म्हणणं त्याच्यापेक्षा जास्त आणि म्हणून हा मूड तोडायचा प्रयत्न निश्चितपणे उलट्या बाजूनं होणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही संघटित राहणं ही काळाची गरज आहे लोकांना आम्ही संघटित पाहिजे आम्ही ताकदीनं लढणारे दिसलो पाहिजे आणि मला वाटते तेच आव्हान आमच्यासमोर असेल आणि आम्ही निज आम्ही निदान आज जेका जे काय आम्ही तरुण आमदार त्या ठिकाणी आहोत दुसऱ्या फळीतले आहोत जे ऐन उमेदीमध्ये आता या काँग्रेसमध्ये आम्ही काम करतोय आमच्यावर लोकांचे आशय तर आम्ही खात्रीलायक ही लढाई पुढे घेऊन जाणार आहोत सक्षम विरोधक नाही मला वाटतं दोन दिवस जाऊ नेमकं दोन दिवसानंतर स्पष्ट भूमिका झाल्यावर त्याच्यावर योग्य प्रतिक्रिया संयुक्त संयुक्ती राहील आज त्याच्यावर प्रतिक्रिया अजून भूमिका स्पष्ट झालेली नाही त्यामुळे आज त्याच्यावर बोलण्यापेक्षा त्याची कारणं काय किंवा काय हे दोन दिवसात झाल्यानंतर सगळेच जण त्याच्यावर आपली प्रतिक्रिया आम्ही त्याच्यावर बोलू पाहिजे तर